नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, G S education या आपल्या चॅनेलमध्ये आपले सर्वांचे खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप परीक्षा व नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा वर्ग पाचवा दोन हजार पंचवीस या परीक्षेची तयारी करून घेण्याकरिता आजचा एक आपला वेगळा टॉपिक घेणार आहोत, जो यापूर्वी आपण घेतला नाही आहे. टॉपिकचं नाव आहे समानार्थी शब्द. आजच्या आपल्या भागामध्ये आपण समानार्थी शब्दांची काही यादी अभ्यासणार आहोत. तर काही विद्यार्थ्यांचा, काही पालकांचा असा प्रश्न होता मला पर्सनली की तुमचं चॅनल आम्हाला यूट्यूबवर सर्च करायला मिळत नाही किंवा तुमचं म्हणजे कोणत्या नावाने आम्ही सर्च केलं तर तुमचे व्हिडिओज आम्हाला बघायला मिळतील. तर तुम्ही एकतर G S education हे नाव सर्च करून, टाईप करून सर्च करून तुम्हाला माझे व्हिडिओज मिळू शकतात किंवा दुसरं ऑप्शन असेल माझं नाव gokula Surange ह्या नावाने जर तुम्ही सर्च केलं तर यूट्यूबला तुम्हाला माझे ॲक्च्युली दोन चॅनल मिळत सापडतील. त्यापैकी एक वेगळं आहे, आर्ट्स फॅकल्टीचं आहे, क्रिएटिव्ह चॅनल, ते त्याची काही तुम्हाला गरज नाही आहे. तुम्ही या परीक्षेची तयारी करत आहात तर तुम्हाला जे स्कॉलरशिप विषयाशी संबंधित जे काही व्हिडिओज तुमच्या पुढे येतील त्या व्हिडिओवर क्लिक करूनच तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. त्याचबरोबर एक आणखी सूचना होती मुलांसाठी की आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार आहेत, काही जणांना लागल्या असतील, काही जणांच्या परीक्षा बाकी असतील. तर उन्हाळा म्हटलं की आपल्याला फार बोर होतं, घरी अभ्यास करायला तर अगदी बोर होतं आणि त्यात मग आपण मोबाईल घेऊन बसतो. आपल्या पालकांचा, आईवडिलांचा आपल्यावर तोच रोष असतो की आपण सुट्टीमध्ये मोबाईल घेऊन बसतो. तुम्ही मोबाईल घेणं तर काही सोडणार नाही, आईवडील सांगोत की शिक्षक सांगोत, मी सांगितलं तरी तुम्ही ऐकणार नाही की मोबाईल घेऊ नका. पण मोबाईलमध्ये काय बघायचं काय नाही ते आपल्या आईवडिलांना विचारूनच मोबाईल बघायचा. त्याचबरोबर तुमच्यासाठी दररोजची प्रश्नावली आपण घेत असतो, ती प्रश्नावली वर्ग पाचवीच्या चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी तर उपयुक्त आहेच, म्हणजे जे मुलं स्कॉलरशिप आणि नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेची तयारी करत आहेत त्या मुलांसाठी तर उपयुक्त आहेच. त्याचबरोबर तुम्ही जर इतर कुठल्याही परीक्षेची तयारी करत नसाल, तुम्ही विद्यार्थी जरी असाल तरी तुमच्यासाठी ती प्रश्नावली उपयुक्त आहे. म्हणजेच काय तर दहावी बारावीच्या मुलांना सुद्धा ती प्रश्नावली उपयुक्त आहे. असे स्पर्धा परीक्षेचे प्रश्नसुद्धा आपण त्यामध्ये घेत असतो. अगदी फ्री आहे, त्यामध्ये काहीही कॉस्ट लागत नाही. तुम्हाला फक्त चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कम्युनिटी पोस्टमध्ये जे ऑप्शन मिळतं चॅनलला व्हिजिट करून, त्यामध्ये जाऊन तुम्हाला ते जे प्रश्न दिसतील तुम्हाला दररोजची चार पाच किंवा कधी कधी त्यापेक्षा जास्तही प्रश्न तुम्हाला मिळून जातील. जर आपला व्हिडिओ नाही मिळाला तर ते प्रश्न तुम्हाला आवर्जून दररोज मिळणार आहेत. ठीक आहे, तर नक्की एकदा आपल्या चॅनलला व्हिजिट करा. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया, सर्वांनी लक्षपूर्वक ऐका.
अभिनेता म्हणजेच नट. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समानार्थी शब्द घेत आहोत. अपराध म्हणजेच गुन्हा. अग्नी, अग्नीसाठी खूप सारे पर्यायी शब्द आहेत, ते आपल्याला वाचनानेच पाठ होणार आहेत, त्यामुळे सतत वाचन करायचं आहे. आग, अनल, पावक, वन्ही आणि विस्तव. लक्षात कसे ठेवायचे ते पण तुम्हाला सांगते. अग्नी, अग्नी म्हणजे काय? आग. आग हा शब्द आपल्याला माहिती आहे. आग, अनल, पावक. आता पावक का म्हटलेलं आहे अग्नीला? कारण अग्नीला सगळं काही पावन होते. अग्नी म्हणजे जे आपण टाकलं ते पावन होऊन जाते, म्हणजे प्राप्त होते अग्नीला. त्यानंतर वन्ही, वन्ही म्हणजेच काय? वनामध्ये वनवा लागतो ना, त्याच्यावरून हा शब्द आपण लक्षात ठेवायचा की वन्ही. आणि विस्तव म्हणजे चुलीतला जो निखारा असतो, जे कोळसे वगैरे असतात तो विस्तव. म्हणजेच अग्नीसाठी हे सगळे समानार्थी शब्द आपल्या लक्षात राहतील. अशा पद्धतीने आपल्याला हे लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतरचा शब्द आहे अत्याचार. अत्याचार यासाठी पर्यायी समानार्थी शब्द आहेत अन्याय किंवा जुलूम. अन्याय किंवा जुलूम. यानंतरचा शब्द आहे अचल. आता अचल याचा शब्दशब्दी जर आपण अर्थ घेतला तर अचल म्हणजे काय? ज्याला चालता येत नाही किंवा जो स्थिर झालेला आहे, एका ठिकाणी तो स्थिरावलेला आहे, त्याला म्हणतो आपण अचल. ठीक आहे ना. तर अचलसाठी पर्यायी शब्द आहेत स्थिर. अचलसाठी पर्यायी शब्द आहेत स्थिर किंवा शांत किंवा पर्वत. पर्वत का? तर पर्वताला हलता येत नाही, पर्वत एकाच ठिकाणी असतो. आणि तसंच पर्वतसाठी अचल हा शब्द आपल्याला या पद्धतीने लक्षात ठेवायचा आहे. तर अचलसाठी पर्यायी शब्द आहे स्थिर, शांत आणि पर्वत. त्यानंतरचा शब्द आहे अपाय. अपाय म्हणजे एखाद्याला त्रास देणे किंवा इजा होणे. अपायसाठी पर्यायी शब्द आहे त्रास किंवा इजा. त्यानंतरचा आहे अमृत. अमृतसाठी जे शब्द आहेत ना समानार्थी, ते आपल्याला मुलामुलींच्या नावावरून, आपल्या फ्रेंड्सच्या नावांवरून लक्षात ठेवायचे आहे. अमृतसाठी पर्यायी शब्द आहेत पियुष, सुधा आणि संजीवनी. अशा प्रकारे आपल्याला हे लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतरचा शब्द आहे अवचित. आपण बऱ्याच वेळा ऐकतो की अवचित घडले, है ना, असं कुठेतरी पोथी पुराण वगैरे कुठेतरी असं असतं की अवचित घडले, किंवा एखाद्या बातमीमध्ये वगैरे वाचतो आपण की अवचितच घडले. तर अवचित म्हणजे काय? अवचित म्हणजे एकदम किंवा अचानक. एकदम किंवा अचानक, काहीही माहिती नसताना घडलेली घटना ती म्हणजेच अवचित, एकदम किंवा अचानक. त्यानंतरचा आपला शब्द आहे अवर्षण. अवर्षण, आता यामध्येच इथे लपलेला आहे अवर्षण. वर्षण म्हणजे काय? वर्षा म्हणजे काय? पाऊस पडणे. अवर्षण म्हणजे काय? तर दुष्काळ, म्हणजेच पाऊस न पडणे. अवर्षण म्हणजेच दुष्काळ, दुष्काळ म्हणजेच पाऊस न पडणे. गर्व, किंवा घमेंड. पुढचा शब्द आहे आई. आता आईसाठीचे समानार्थी शब्द आपल्याला माहीत असलेच पाहिजे प्रत्येकाला. आईसाठी समानार्थी शब्द आहेत माता, माय, जननी, माऊली. माऊलीसुद्धा म्हणतात आईला, माय माऊली असं सुद्धा म्हणतात. आता हे मातोश्री, जन्मदात्री. आता आपण मा मम्मी, मॉम वगैरे म्हणतो, पण हे Marathi शब्द आहेत. या Marathi शब्दांचा जसा उच्चार आहे ना तसं त्याचं महत्त्वसुद्धा खूप आहे. त्यामुळे हे शब्द आपल्याला लक्षात असलेच पाहिजे. त्यानंतरचा शब्द आहे आरसा. आरसा म्हणजे काय माहिती आहे आपल्याला? आरसा म्हणजे दर्पण. बघा, दर्पण हे यावरून मी तुम्हाला एक सांगते की दर्पण आहे ना हे एक म्हणजे नियतकालिकसुद्धा होतं इतिहासामध्ये. तुम्हाला आता पुढे सहावी सातवीत गेले तुम्ही की तुम्हाला दर्पण हे एक म्हणजे वृत्तपत्र होतं, ते तुम्हाला ऐकायला मिळेल. मग दर्पण म्हणजे काय? आरसा. का कोणाला काही दाखवायचं असलं तर त्यालासुद्धा दर्पण म्हणतात, की खरं जे चेहरा आहे, जे खरं रूप आहे ते दाखवणे म्हणजे दर्पण. म्हणजे आपण कशात बघतो तर आरशामध्ये. मग यावरून लक्षात ठेवायचं की आरशासाठी समानार्थी शब्द आहे दर्पण. पुढील शब्द आहे आकाश. आकाश. बघा, आकाशसाठी सुद्धा बरेच शब्द आहेत, जसं की गगन, नभ, अंबर, व्योम, व्योम आणि आभाळ. सततच्या वाचन केल्यामुळे आपल्याला हे सगळे शब्द पाठ होऊन जाणार आहेत. त्यानंतरचा शब्द आहे आयुष्य. आयुष्य म्हणजेच काय? आयुष्य म्हणजेच जीवन. आयुष्य म्हणजेच जीवन. त्यानंतरचा शब्द आहे आनंद. आनंद आपल्या एखाद्या मित्राचं नावसुद्धा असू शकते, आनंद. मग आनंद म्हणजे काय? आनंद म्हणजे हर्ष. हर्ष होणे, आनंद होणे एखाद्याला म्हणजे काय? हर्ष होणे. त्यानंतर आहे मोद.
तोष आणि आमोद. मोद, आमोद, तोष आणि हर्ष असे हे चारही शब्द आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. पुढील शब्द आहे आश्चर्य. आश्चर्य म्हणजेच काय? आश्चर्य म्हणजेच नवल किंवा अचंबा. ज्या गोष्टीचा आपल्याला नवल वाटते, अचंबा वाटते. यानंतरचा शब्द आहे आज्ञा. आज्ञा घेणे म्हणजेच काय? तर एखाद्याला आदेश देणे किंवा हुकूम देणे. आदेश आणि हुकूम. पुढील शब्द आहे आपत्ती. नैसर्गिक आपत्ती वगैरे असा आपण शब्द ऐकतो ना, मग आपत्ती म्हणजे काय? तर संकट. आपत्ती म्हणजे संकट. त्यापुढील शब्द आहे आसन. आसन. आसन म्हणजे बैठक. आसन म्हणजे बैठक किंवा त्याला स्थानसुद्धा म्हणू शकतो आपण. आसन, बैठक, स्थान. स्थान हा शब्द शक्यतोवर वापरत नाही तिथे, पण काही ठिकाणी स्थान हा शब्दसुद्धा येतो. आसन, बैठक किंवा स्थान, ठिकाण एखादं. ठीक आहे. पुढे आहे आस. आस, आस लागली. आस म्हणजेच काय? तर इच्छा किंवा मनीषा. इच्छा किंवा मनीषा किंवा आपण ओढ हा सुद्धा शब्द म्हणू शकतो की आस म्हणजे इच्छा, मनीषा किंवा ओढ. एखाद्या गोष्टीची ओढ लागणे, इच्छा असणे. पुढील शब्द आहे आसक्ती. आसक्ती. आसक्ती म्हणजेच काय? तर लोभ. एखाद्या गोष्टीचा, एखाद्या वस्तूचा आपल्याला लोभ असणे किंवा हव्यास असणे, ती गोष्ट आपल्याला सतत हवी हवीशी वाटणे म्हणजेच आसक्ती, म्हणजेच लोभ किंवा हव्यास. पुढील शब्द आहे अंग. पुढील शब्द आहे अंग. अंग म्हणजेच शरीर किंवा तनू किंवा काया किंवा देह.
जणू देह ही पंढरी असं ऐकतो ना आपण, तर देह म्हणजे काय? अंग, शरीर, तनू आणि काया. काया हा शब्दसुद्धा अंगासाठी वापरतात. पुढील शब्द आहे अंगार. बघा आता अंगार हा शब्द अग्नीशी संबंधित आहे. अंगार म्हणजेच काय तर निखारा. अंगार म्हणजेच निखारा. अंत. अंतसाठी पर्यायी शब्द आहे. अंत म्हणजे काय? एखाद्या गोष्टीचा शेवट होणे किंवा अखेर होणे. अंत म्हणजे शेवट किंवा अखेर. अंतरिक्ष. अंतरिक्ष. अंतरिक्षसाठी आहे अवकाश. अवकाश. इहलोक. इहलोक. इहलोक बघा हा शब्द ना थोडा धार्मिक शब्द आहेत, हे म्हणजे लक्षात ठेवायला तुम्हाला कठीण जाऊ शकतात, तर लक्षात ठेवायचं. इहलोक म्हणजे काय? मृत्यूलोक. आता मृत्यूलोक, आता मृत्यूलोक म्हणजे काय तर पृथ्वीवर जे राहतो ना आपण, तर त्याला इहलोक किंवा मृत्यूलोक असं म्हणतात. म्हणजे पृथ्वीवरील जे लोक आहेत त्यांना मृत्यू अटळ असतो ना, तर त्या संबंधाने हे शब्द आलेले आहेत की इहलोक म्हणजेच मृत्यूलोक असं आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. पुढील शब्द आहे इशारा. इशारा. इशारा म्हणजे सूचना, एखादी सूचना करणे किंवा एखादी खूण करणे. इंद्र. इंद्र. इंद्र म्हणजेच इंद्रासाठी शब्द आहेत सुरेंद्र. तसे तर आणखी शब्द आहेत सुरेंद्र, देवेंद्र, पण तुम्ही एवढेच लक्षात ठेवा. पुढील आहे उणीव. उणीव म्हणजेच एखाद्या गोष्टीची कमतरता असणे, कमतरता किंवा न्यूनता, न्यूनता किंवा न्यून म्हणजे ती गोष्ट फार कमी प्रमाणामध्ये असणे किंवा एकतर नसणे, है ना, त्याला म्हणतात उणीव. पुढील शब्द आहे उपवन. उपवन. उपवन म्हणजे बगीचा, बाग, उद्यान. उपवन म्हणजे बगीचा, बाग, उद्यान किंवा त्याला आपण वाटिकासुद्धा म्हणतो. वाटिका, अशोक वाटिका असं ऐक ऐकलं असेल ना तुम्ही, अशोक वाटिका. तर हा शब्द तसा लक्षात ठेवायचा. अशोक वाटिका म्हणजे काय, तर ते एक उपवन होतं, म्हणजेच बगीचा होता, म्हणजेच बाग होता, म्हणजेच उद्यान होतं. असे हे शब्द आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. पुढील शब्द आहे उदर. उदरनिर्वाह. उदरनिर्वाह ऐकतो ना आपण शब्द, तर उदर म्हणजे काय? उदर म्हणजेच आपलं पोट, स्टमक. पुढील शब्द आहे उदास. उदास होणे म्हणजे काय, तर एखाद्याला खिन्न वाटणे, दुःखी वाटणे, त्याला म्हणतात उदास. खिन्न किंवा दुःखी. दुःखी शब्द बघा कसा लिहितात, दुःख, दुःखी. काय. उत्कर्ष. उत्कर्ष म्हणजे काय? एखाद्याची भरभराट होणे. उत्कर्ष म्हणजेच भरभराट होणे. पुढील शब्द आहे उपद्रव. उपद्रव म्हणजे काय, तर एखाद्याला त्रास देणे किंवा त्याचा छळ करणे. उपद्रव म्हणजे त्रास किंवा छळ. तुम्हाला माझ्यासोबत सोबत लिहायचं पण आहे, वाचायचं पण आहे, म्हणायचं पण आहे. आणि ज्यांना शक्य नसेल लिहिणं सध्या त्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे आणि नंतर ते अभ्यासायचं आहे. पुढचा शब्द आहे ऊर्जा. ऊर्जाच म्हणजेच काय, तर शक्ती. ऊर्जा म्हणजे शक्ती, म्हणजे आपण त्याला इंग्लिशमध्ये एनर्जी म्हणतो. आपल्याला इंग्लिश शब्द फार लवकर पाठ होतात है ना. ऊर्जा म्हणजेच शक्ती. एकजूट. एकजूट. एकजूट म्हणजे काय? एकजूट म्हणजे एकी, ऐक्य किंवा एकता. एकी असणे किंवा ऐक्य असणे भावाभावांचं, किंवा एकता, वर्गातल्या सर्व मुलांची एकता असणे, त्याला म्हणतात एकजूट असणे. पुढील शब्द आहे ऐश्वर्य. ऐश्वर्य. ऐश्वर्य म्हणजे काय, तर श्रीमंती. ऐश्वर्य म्हणजे श्रीमंती किंवा वैभव. पुढील शब्द आहे औक्षण. आपली बहीण, आपली आत्या आपल्याला औक्षण करते ना दिवाळीला, है ना, रक्षाबंधनला वगैरे. तर औक्षण म्हणजे काय, तर ओवाळणे. औक्षण म्हणजे ओवाळणे. हा शब्द आपल्याला असा लक्षात ठेवायचा आहे की आपलं औक्षण करतात म्हणजेच काय करतात, आपल्याला ओवाळतात. मग औक्षण म्हणजेच ओवाळणे. पुढील शब्द आहे कष्ट.
कष्ट. कष्ट म्हणजे काय? कष्ट म्हणजे श्रम किंवा मेहनत. कष्ट म्हणजे श्रम किंवा मेहनत. करमणूक. करमणूक. करमणूक म्हणजे आपण मोबाईल घेतो ना, करमणूक म्हणजे मनोरंजन. आपण मनोरंजनासाठी मोबाईल घेतो असं म्हणतो आणि मोबाईलचं नेट संपेपर्यंत मोबाईल बघत बसतो. ती झाली आपली करमणूक म्हणजेच मनोरंजन. पुढील शब्द आहे कट. आता कधी कधी कट कारस्थान हा शब्द ना एकसारखा येतो, म्हणजे एक सोबत लागून येतो. कट कारस्थान रचले, मग कट म्हणजेच काय? कारस्थान. कट म्हणजेच कारस्थान. कटी. कटी म्हणजे कंबर. करकटेवरी ठेवून या असं ऐकतो ना आपण, करकटेवरी ठेवून या. कोण ठेवतो कटीवर कर? म्हणजे हात. कर म्हणजे हात. कटीवर हात कोण ठेवतो? तर विठ्ठल ठेवतो. मग कुठे ठेवतो? कमरेवर ठेवतो. मग कटी म्हणजे कंबर आणि कर म्हणजे हात. हे दोन्ही शब्द आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत इथे. पुढील शब्द आहे कठोर. सॉरी कठोर. कठोर म्हणजेच निर्दयी किंवा निष्ठुर. कठोर म्हणजेच निर्दय किंवा निष्ठुर. पुढील शब्द आहे कणक. कनक हे एखाद्या मुलीचं पण नाव असतं. मग आता कणक, कनकचा अर्थ काय आहे? कनक म्हणजेच सोने. कनक म्हणजे सोने किंवा कांचन. कनक, सोने, कांचन, हेम, सुवर्ण. बघा हे सगळे शब्द मुलींच्या नावांशी संबंधित आहेत. कणक म्हणजे सोने, सोनं म्हणजेच कांचन, कांचन म्हणजेच हेम, हेम म्हणजेच सुवर्ण. असं हे लक्षात ठेवायचं आहे आपण. पुढील शब्द आहे कमळ. कमळ, कमळाचं फूल आपण सर्वांनी बघितलं असेल. कुठं उगवते कमळाचं फूल? तर ते चिखलामध्ये उगवते, है ना. पंकज, कमळ म्हणजेच पंकज म्हणजेच अंबुज म्हणजेच राजीव म्हणजेच पद्म म्हणजेच पुष्कर
पुष्कर.
म्हणजेच सरोज, सरोज आणि कुमुदिनी.
तर इथे आपण थांबूया. मला वाटतं जवळजवळ आपण पन्नासच्या आसपास इथे आपण थांबणार आहोत. मला वाटतं आपण जवळजवळ पन्नासच्या आसपास समानार्थी शब्द घेतलेले आहेत. जास्त बोर होऊ नये म्हणून आपण याचे काही भाग घेणार आहोत. हा आपला पहिला भाग होता. यानंतरचा भाग आपला लगेच येईल. तोपर्यंत अभ्यास करत राहा.